ही बातमी माझ्याही सोशल मीडियाच्या माध्यमातून वाचण्यात आली आणि या एकूणच सगळ्या प्रकरणावरच एक, एक संशयाची सादर ही तयार झालेली आहे म्हणजे अशा पद्धतीनं जर आरोपी हा पोलिसांच्या संरक्षणात असताना रिवॉल्व्हरने स्वतःवर गोळी झाडून घेऊ शकत असेल तर नक्की पोलीस खात्याच्या विषयीच नेमकं प्रश्नचिन्ह हे निर्माण होतं आणि असं असताना राज्याचे गृहमंत्री हे केवळ सरकार वाचवण्यामध्ये आणि आता कोणाकडे खरं तर नेतृत्व जाणार याच प्रश्नामध्ये मशगुलत स्वतः गृहमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये नागपूरमध्ये दोनशे चाळीस दिवसात दोनशे तेरा बलात्काराच्या घटना घडल्या तर गृहमंत्र्यांच्याच होमटाऊनमध्ये होम डिस्ट्रिक्टमध्ये ही परिस्थिती असेल तर गृहमंत्र्यांचा किती वचक आहे हीच गोष्ट स्पष्ट होते आणि यामध्ये हा या जो प्रकार बदलापूरच्या बाबतीत घडलाय हा खरोखर नेमका का घडला याची सखोल चौकशी केली गेली पाहिजे आणि हे सत्य जनतेसमोर यायला पाहिजे